हो एव्हरीवन, नमस्कार. अचानक मूड चेंज झालं आणि ठरलं कुठेतरी बाहेर फिरून येऊ आणि आम्ही आलो आहे संभाजीनगर येथे. त्यासाठी सगळ्यात आधी रिसॉर्ट बुक केलं आहे. हे आहे इथलं रिसॉर्टच्या एंट्रन्स. करून थकल्यामुळे फ्रेशअप व्हायला रूममध्ये गेलो. फ्रेशअप होऊन सर्व आवरून आम्ही निघालो त्यानंतर लेणी फिरायला आणि हा आहे लेणीचा एंट्रन्स व्ह्यू. इथे खूपच गर्दी आहे, कारण लोक आपापली फॅमिली घेऊन खास लेणी फिरायला येतात. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आता आपण जाऊयात आत. इथून आत जायचं आहे. बरेच लोक खूप लांबून येत असतात इथे लेणी फिरायला. आतमध्ये जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं, कारण आतमध्ये गेल्यानंतर तिथे तिकीट बाहेर काढलेलं ते दाखवावं लागतं, मगच आतमध्ये एंट्री होते. लेण्या पाहण्यासाठी बाहेर देशातून पण माणसं आले आहेत. भारतीय नागरिकांसाठी चाळीस रुपये तिकीट आहे आणि विदेशांसाठी ऐंशी रुपये तिकीट आहे. आणि जे कुठले पंधरा वर्षातील कमी मुलं असतील त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं तिकीट नाही आहे. फायनली आपल्या लेणीला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल की ही लेणी कशा प्रकारे दगडात कोरली गेलेली आहे. इथलं कोरीव काम आपण बघू शकतो. तर ही आहे लेणी. या लेणीत एकूण तीस गुफा आहेत आणि त्यापैकी आपण आहोत पहिल्या लेणीजवळ. तर इथे प्रत्येक गुफेच्या बाहेर गुफेची माहिती लिहिलेली आहे. हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत माहिती लिहिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तर ही आहे लेणी. या लेणीत एकूण तीस गुफा आहेत आणि त्यापैकी आपण आहोत पहिल्या लेणीजवळ. तर इथे प्रत्येक गुफेच्या बाहेर गुफेची माहिती लिहिलेली आहे. हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत माहिती लिहिलेली आहे. तसेच इथे तुम्ही पाहू शकता, इथे कोरीव काम, नक्षीकाम केलेले खांब आहेत. अगदी सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे. ही जी लेणी आहे ते बुद्ध समाजात आधारित असल्यामुळे बऱ्याचशा बुद्धांच्या मूर्ती सुद्धा पाहायला मिळतील. आणि तुम्ही बघू शकता खांबावर सुद्धा किती सुबक असं नक्षीकाम केलं आहे आणि नक्षीकामासोबत सुद्धा आपल्याला चित्रकलेचेही उत्तम उदाहरण बघायला मिळतं. उन्हाळ्यामध्ये ह्या गुफा खूप तापतात, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आतमध्ये ए सी बसवलेला आहे. ती लेणी पा बघायला जात आहेत. तुम्ही पाहू शकता हत्तीचे सुद्धा कोरीव असं नक्षीकाम केलं आहे. तर हा होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.